हाय सर्वांना, चला या पटपट लाईव्हला. अरे दिले आणस
आणू ते शाळेत आहे का?
काय करते ते?
शिकारले ते ना.
हम्म, हेच ते ना. हम्म. आणजो तिले. चला या पटपट लाईव्हला सर्वजण, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. शेतकरी कुठे गेली? लाईव्ह चालू करून झोपली का काय तायडे? नाही नाही दादा, सेट करत होती कॅमेरा. काय चाललं, झालं का जेवण दादा? <laughs> बरं बरं. काय चाललं, जेवण झालं का मनोज दादा? हो जेवण झालं माझं, तुझं झालं का? नाही दादा, माझं झालं नाही, अजून बाकी आहे. म्हटलं अगोदर लाईव्ह घेते, नंतर जेवण करते. चला या पटपट लाईव्हला. काय दादा, मग कामावर आहे की घरी आहे तुम्ही आज?
निरंजन दादा हाय हाय. निरंजन दादा, झालं का जेवण? चल तायडे, येतो. साहेबचा कॉल आला आणि पहिले जेवण करत जा, मग लाईव्ह दिवसभर पण घेतली तर हरकत नाही. हो हो दादा, चालेल, बाय. हा, करते जेवण आता लाईव्ह संपल्या. ड्युटीवर आहे मी. ओके ओके, चालेल. आ <laughs> कुठे गेलती तू? अरे, ते फ्रीजमध्ये छोट्या पातेल्यामध्ये रस आहे आंब्याचा, तो घेऊन जा खाले खाले सर्व स्टीलच्या छोट्या. लाईक केलं, thank you दादा लाईक केल्याबद्दल. काय बेटा, काय, कुठं गेलती तू? तू कुठं गेलती? बाय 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 कर मामाले. बाय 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 मामा, बाय दादा. चल बेटा. हं, बच्च कुठं गेलत मग तू? दादासोबत गेलती खाले माऊ. निरंजन दादा काय म्हणताय? ऊन कशी आहे तुमच्याकडे? खूप ऊन आहे दादा इकडे. तुमच्याकडे कसं आहे ऊन? श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ ताई. चाल चाल, हे पाय काय आहे बाप्पा. जेवण झालं आहे माझं, जेवण झालंय माझं. ओके दादा. सीमा तिवारी, सीमा तिवारी, हाय हाय ताई, कशी आहेस? मस्त. ते पण काय आलं? हो दादा आला दादा. ये रे ये रे आर्यन, ये ये ये. दादा आला. हा आला, इकडनं आला बेटा. व व व व तो आला दादा. पाय बुरा, ये रे ये. काय?
मी शर्टला फुल चांगलं आलं.
हा
मी फुल शर्ट घातला होता.
हम्म.
मी शर्टवर
अरे अरे बाप्पा, तो आला ना.
हा माऊ
दादाला बोलवलं ना तू ना दादाले? हा, दादाला बोलवलं ना. ये रे दादा, ये.
माऊ
ताई, जेवण झालं का?
चाऊ.
नाही ज्योतिताई, जेवण नाही झालं. का रडत आहे बाळ? ते बाहेरून आली ना दादा, तर लढत आहे. तिच्या भाऊकडे होती.
नाही ताई, जेवण बाकी आहे. तुमचं झालं का? वो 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 दादा काय निरंजन दादा, फोर्टी फोर टेम्परेचर चालू आहे. हो, इकडे पण दादा, इकडे फोर्टी फाईव्ह फोर्टी सिक्स असं आहे. हो झालं. काय लाईव्ह झाली का ताई तुमची ज्योतिताई? त्या त्या ये रे बुरा, ये आला तो बुरा. चल ये ये दादा आला माय दादा आ हा दादा आला. हा तू दादाला बोलवलं ना आपल्याकडे. हम्म चले चल चल चल. लाईक करून घ्या पटापट, सर्वजण लाईक करा. माऊ नाही बेटा, चल बेटा मामा. निरंजन दादा हाय. ज्योतिताई, ज्योतिताई तुम्हाला हाय करताय दादा. ओ बेटा चल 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 चल.
माऊ
तो दादा आला, दादाला बोलो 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 बोलो. आ आ इकडे चल दीदी, सगळे कपडे भरवते तू.
ए माऊ ए
अच्छी कर. ते बघ, ते बघ, दादा आजची करतो आजची.
माऊ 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 आची आची आची
नाही नाही
माऊ आची आची
कुठं?
ए माऊ
हो दादा हाय ज्योतिताई. हो दादा.
माऊ आची
<laughs> अच्छी तो दादा बा कसं करता अच्छी कर रे अरे बुरा कर चल.
आची
मनीषाताई नमस्कार. नमस्कार ज्योतिताई. ये बा दादा पा दा बुरा.
माऊ आची
ज्योती तुमची लाईव्ह किती वाजता असते? ज्योतिताई तुमची लाईव्ह किती वाजता असते सांगा. श्री स्वामी समर्थ निरंजन दादा. माऊ
माऊ मा आची
तू दादा काय काय करतो?
आची
अच्छी करतो बेटा.
आची
ज्योतिताई तुमच्या लाईव्हचा टाइम सांगा त्यांना.
आची
लाईव्ह किती वाजता घेता ज्योतिताई तुम्ही? नको बेटा असं नाही करू मम्मा. नाही दादा मालीन दादा आहे ना बेटा आपला दादा. निरंजन भाऊ शेतकरी दादा नमस्कार करताय ज्योतिताई. शेतकरी दादा गेले लाईव्ह मधून ताई, त्यांना थोडं काम होतं. निरंजन दादा आहेत.
जे दहा वाजता घेता ज्योतिताई. जय स्वामी समर्थ.
आजी मम्मी जेवण करून घेतो, म्हणलं भूक लागली.
थांब रे, थांब रे, इथंच थांब. दीदीचं जेवण होईपर्यंत. लाईव्ह दहा वाजता राहते. सकाळी दहा वाजता की रात्री दहा वाजता ताई? चाल पाय.
काकू म्हणजे व्हिडिओ बनवून खाता
हम्म.
काकू मग हे मागे तर काहीच नाही.
ते मूर्त्या ठेव बरं इथं.
कोणचे?
हे हे दीदीचं जेवण झालं की घेते ना दीदी, हे दीदीला.
का कोणचं बोलतो तो? हं?
हे रात्री दहा वाजता का? हम्म, चालेल ताई, रात्री दहा वाजता. ज्योती जी राम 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 करताय ताई. ज्योतिताई तुम्हाला, निरंजन दादा, ज्योती म्हात्रे ताई, ज्योतिताई. अले बाप्पाले माय, तो दादा आला बाप्पा. बुरा ये रे बुरा, ये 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 ये.
काकू इकडे काय काय बाबा
हा
आओ.
थांबा, मी आता थोड्या वेळाने लाईव्ह घेते ताई, जरा पाच मिनिटं आहे, दीदी लढते. थांब बरं, हिला खाऊच घालते.